मतदानाची आकडेमोड, दावे-प्रतिदावे झाले सुरू, तिन्ही प्रमुख उमेदवार विजयावर ठाम. अकोला लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया आटोपली असून रिसोड अकोला लोकसभा मतदारसंघात 59.54% मतदान झाले. दरम्यान विधानसभा मतदारसंघनिहाय झालेल्या मतदानाची आकडेमोड आणि दावे-प्रतिदावे सुरू झाले असून रिसोड अकोला लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली असून यामध्ये महायुतीचे अनुप धोत्रे, महाविकास आघाडीचे डॉक्टर अभय पाटील तर वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली असून महायुतीसह महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी मतदारसंघावर आमचाच विजय होणार यावर ठाम असल्याचे उमेदवारासह कार्यकर्त्यांनी दावे-प्रतिदावे करताना पाहावयास मिळत आहे. शुक्रवारी मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर शनिवारी तिन्हीकडच्या नेत्यांनी विधानसभा मतदारसंघनिहाय झालेल्या मतदानाचा आढावा घेतला. कोणत्या भागात किती मतदान झाले, त्यात आपला प्रत्यक्ष प्रभाव असलेल्या भागात मतदानाचा जोर कसा राहील याची माहिती जाणून घेतली. दरम्यान रिसोड अकोला लोकसभा मतदारसंघात विजयाचा गुलाल उधळण्यासाठी तिन्ही पक्षातील उमेदवारांनी कंबर कसली असून उमेदवारांसह कार्यकर्ते दावे प्रतिदावे करून आपलाच विजय होणार असल्याचं ठामपणे सांगत आहेत. मतदान आटोपले, निकालाची प्रतीक्षा. रिसोड अकोला लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे मतदान आटोपले असून आता मतदारांना 4 जूनच्या निकालाची प्रतीक्षा लागली आहे. महायुतीच्या पारड्यात अधिकाधिक मते कशी पडतील यासाठी कसून प्रयत्न केले. दुसरीकडे महाविकास आघाडीने अनुप धोत्रे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिली. तसेच वंचित बहुजन आघाडीकडून वंचितचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे स्वतः निवडणूक रिंगणात असल्याने या मतदारसंघात अतिशय रंगतमय व मजेदार लढत झाली. तिन्ही उमेदवारांनी आपल्या कार्यकर्त्यांसह विजयाची माळ खेचून आणण्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावली असून यामध्ये कोणाला यश मिळते हा येणारा काळच सांगेल. परंतु प्रत्यक्षात मात्र निवडणूक निकालानंतरच मतदारांनी कुणाला पसंती दिली आणि कुणाला नाकारलं हे स्पष्ट होणार आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.